सरकारच्या आज हिवाळी अधिवेशनाला आम्ही मराठी माणसं महामेळावा म्हणून या अधिवेशनाला विरोध दर्शवण्यासाठी या बेळगावात दरवर्षीप्रमाणे गेल्या 2004पासून दरवर्षी महामेळावा भरवत असतो. पण गेल्या 3 वर्षापासून या कर्नाटक सरकारनं आम्हाला या मेळाव्याला परवानगी न देता आमच्यावर दडपशाही सुरू केली आहे. या कर्नाटक सरकारनं कितीही आमच्यावर दडपशाही केली तरी आम्ही महामेळावा भरवणार हे आमचं ब्रीद वाक्य आहे आणि तो आम्ही दरवर्षा भरवतो. कर्नाटक सरकार मराठी माणसावर 500-1000 माणसावर केसेस घालून या मेळाव्याला बंदी घालतात, पण आम्ही ते
आम्ही या कर्नाटकाच्या हिवाळी अधिवेशनाला विरोध म्हणून आम्ही इथं लेले ग्राउंडला आम्हाला त्यांनी तोंडी परमिशन दिले होतं आणि आज आम्ही आमच्या भाषेसाठी आज बघू शकता, सकाळ सकाळीच आमचे किनेकर सर असू दे, RM म्हणा, RM sir असू दे, यांना सगळे अरेस्ट करून घेऊन गेलेत आणि त्यांनी सांगून सुद्धा आम्हाला मोर्चाला त्यांनी तोंडी परमिशन दिले होतं आणि काही लेखी दिले नव्हतं. त्याप्रमाणे आम्ही नेहमीप्रमाणे आम्ही इथं जमत होतो. त्यांना अरेस्ट करून सगळ्या कार्यकर्त्यांचे इकडं तिकडं इकडं तिकडं बिछडता केलेले आहे यांनी. आणि हिरवाळे अधिवेशनाला आमचा विरोध हा राहणारच, कारण गेली अनेक वर्ष झाली ज्या वेळेपासून यांनी इथं हिरवाळे अधिवेशन घेतात कधीपासून आपलं इथं हिरवाळे अधिवेशन विरोधात आपण इथं महामेळावा आपण करतच राहतो. आणि केंद्र महाराष्ट्र सरकारला ही आपली तळमळ आणि चळवळ आम्ही आता प्रत्येक वेळेला सांगतच आलो आहे. आमची तळमळ आणि ही चळवळी बघा आणि तुम्हाला काय आम्हाला पाठबळ द्यायचं आहे आणि विनंती करून सांगतो, आम्ही पाठबळ असं द्या म्हणून सांगत नाही, तुम्ही आम्हाला देऊन दाखवा, हीच माझी विनंती आहे.
2004 पासून आम्ही कर्नाटक बेळगावात अधिवेशन भरवत आहेत. त्याच्या विरोधात आम्ही महामेळावा हा यशस्वी करत असतो. कुठल्या हे कुठला दंगामस्ती काय न करता आम्ही लोकशाहीसाठी, आम्ही आमच्या भाषेसाठी आम्ही लढतोय. पण हा कर्नाटक सरकार आत्ता एक गेली 2-3 वर्ष आम्हाला महामेळावा घ्यायला देत नाही. आम्ही काय केंद्र सरकारकडे किंवा याच्याकडे आम्ही काय आभाळातला चांद मागत नाही. आमच्या भाषेसाठी आम्ही आमची भाषा मिळावी, आमच्या भाषेच्या राज्यात आम्ही जायसाठी आम्ही हे करत आहे. तरी कर्नाटक सरकार आम्हाला लोकशाहीच्या ह्याच्यावर आम्हाला जगू देत नाही. प्रत्येक वेळेला काहीतरी कारणं लावून आम्हाला अटक हे ते करण्याचा किंवा महामेळावा रोखायचा प्रयत्न करत आहे. आम्ही असं गप्प बसणार नाही आणि केंद्र सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारने याच्यावर कठोर कारवाई यांच्यावर करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. आम्ही आमच्या महाराष्ट्रात जाण्यासाठी आम्ही ठाम आहे.